हाय, नमस्कार. आजची रेसिपी आहे आपली बदाम शेक. तर मी यामध्ये 2 पॅकेट दूध घेतलेलं आहे, फुल फॅट दूध आहे, गंजामध्ये टाकलेलं आहे. आणि मी बदाम 10 ते 12 बदाम 3 तास भिजू घातलेल्या होत्या, त्यामध्ये त्याचे सालं काढून घेतले आणि 10 ते 12 काजू त्याचा हा पेस्ट करून घेतलेला आहे मी काजू बदामचा. आणि हे बदाम आहे, हे काजू आहे आणि ही साखर आहे आणि हे 2 चम्मच कस्टर्ड पावडर आहे. चला तर आता सुरुवात करूया. हे बघा, आता दुधाला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी साखर टाकत आहे, 1 वाटी साखर टाकत आहे. बदाम गोडच असते, इतकी चांगली नाही, छान नाही लागत खायला. आता थोडी साखर विळू द्यायची यामध्ये. आता साखर पण विळलेली आहे, यामध्ये मी विलायचीचे दाणे पण टाकलेले आहे. आता यामध्ये हा काजू बदामचा पेस्ट आहे, हा टाकायचा आहे, हा टाकलेला आहे. आणि हे कस्टर्ड पावडर आहे, हे करून घेतलेलं आहे मी, हे पण यामध्ये टाकायचं आहे. कस्टर्ड पावडर फक्त 2च चम्मच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आता याला आणखी उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये मी बदाम टाकत आहे, थोडा काजू टाकत आहे. आता ही आपली बदाम तयार झालेली आहे. आता याला थंड होऊ द्यायचं थोडं, मग बॉटलमध्ये मी सर्व करणार आहे, गिलासमध्ये पण सर्व करणार आहे, नंतर दाखवतो मी तुम्हाला. आपली हे बदाम शेक थंडी झालेली आहे, 2 तास मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती, ही थंडी झालेली आहे. आपलं मिल्कशेक झालेलं आहे. हे बघा, बॉटल पण भरलेली आहे, ग्लासमध्ये पण टाकलेलं आहे. आता यामध्ये बदाम टाकलेली आहे, आता काजू टाकत आहे. अगर तुम्हाला माझी बदाम शेक रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.